ओके.
उद्या दिनांक तेरा तारखेला सकाळी दहा वाजता बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांच्या महाविकास आघाडीमार्फत नागरी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. या सत्काराचे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या गावातले ज्येष्ठ श्रेष्ठ विधितज्ञ आदरणीय फरकुंदारी साहेब आहेत. तसेच आशीर्वादपर म्हणून भगवानराव शिंदे आहेत, आपले एस के जोगदंड साहेब आहेत, आपले अनंतरावजी जगतकर साहेब आहेत, आपले या गावातले जे काही श्रेष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे त्यांच्या खुरसाले सर चा खुरसाले सर आहेत. असे असंख्य मान्यवर ही या ठिकाणी आशीर्वादपर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने या केज मतदारसंघाचे माजी आमदार रोमन साठे साहेब आहेत, पोटभरे सर आहेत, कांबळे साहेब आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अमरभाई देशमुख साहेब आहेत, तसेच आमचे तालुका काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर शिंदे आहेत, तसेच आमचे शिवसेनेचे तालुकाध्यक्ष बालासाहेब सेफ, मदन परदेशी, तसेच जिल्हाध्यक्ष रत्नाकररावजी शिंदे आहेत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संदीपभाई क्षीरसागर आहेत. असे असंख्य मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाला येणार आहेत. या ठिकाणी यशवंतराव चव्हाण चौकातून या मोटरसायकलच्या रॅलीने खासदारांना दवाखाना मार्गे सदर बाजार, शिवाजी चौक, सावरकर चौक आणि सभागृह येथे अशी त्यांची मिरवणूक काढण्यात येणार आहे. आणि त्यानंतर या नगरीने अतिशय चांगल्या मतानं मताधिक्य देऊन खासदार साहेबांना या शहरामध्ये अतिशय भरघोस अशी लीड दिलेली आहे. म्हणून या गावात त्यांचा यथोचित सत्कार असा सर्वांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडी ही आता अतिशय चांगल्या पद्धतीने एकत्र झालेली आहे. हे आमच्या जिल्ह्याच्या खासदार आदरणीय रजनीताई पाटील असतील, अशोकरावजी पाटील साहेब असतील, किंवा याचे सेनेचे रत्नाकरप्पा शिंदे असतील, किंवा से सेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, हे सगळं एक हातात हात घालून सर्वजण एकत्र काम करत असल्यामुळं या जिल्ह्यामध्ये एक चांगला निर्णय या जिल्ह्यानं आपल्याला सर्वांना दाखवला आहे, तो महाराष्ट्रात दाखवला आहे. असाच निर्णय उद्याच्या काळात विधानसभेला सुद्धा महाविकास आघाडी अतिशय हातात हात घालून विधानसभेला सुद्धा हाच रिझल्ट या जिल्ह्यामध्ये कायम राहील अशा पद्धतीचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीचं सुरू आहे. म्हणून बजरंग बाप्पाच्या सत्कारासाठी मी सर्व गाव, तालुक्यातील, परिसरातील, शहरातील सर्व नागरिकांना, तरुणांना, महिलांना, वृद्धांना माझी एक नम्र विनंती की उद्याच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, एवढीच मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.